शेंद्रा औद्योगिक परिसरातील रेडिको कंपनीत मक्याची टाकी फुटून 5 कामगाराचा मक्याच्या ढिगाऱ्याखाली दबून मृत्यू झाला. या प्रकरणात गुन्हेगारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून मृतांच्या नातेवाईकांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली आहे.
अपघातस्थळी दानवे यांनी भेट देऊन या ठिकाणाची पाहणी केली. तसेच मृताच्या नातेवाईकांची भेट घेऊन कुटुंबियांचं सांत्वन केलं. औद्योगिक सुरक्षा अधिकारी यांच्याशी चर्चा करून या प्रकरणात गुन्हेगारांची माहिती समोर आणावी, पोलिसांनी तातडीने याची दखल घेऊन गुन्हे दाखल करून घ्यावे अशी सूचना यावेळी दानवे यांनी दिली. मक्याच्या टाकीचे ऑडिट करण्यात आले होते का? अपघात घडण्यापर्यंत कंपनीने फुटलेल्या मक्याच्या टाकीकडे दुर्लक्ष केले होते का, असा जाब विचारत मृत पावलेल्या नातेवाईकांना कंपनीत कायमस्वरूपी नोकरी आणि नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी कंपनी चालकाकडे अंबादास दानवे यांनी केली.
त्या भेट नाही, इथं जो अपघात झालेला आहे आत्तापर्यंत माझी माहिती 4 कॅज्युअलिटी झालेल्या आहेत आणि कोणाचे याच्यात दोष आहे अजून तर तपास होईल त्याचा, परंतु निश्चित कामगारांचा जीव गेला हे तर सत्य आहे.
प्रकार घडला. हं. हं.
आणि मला असं वाटतं जे काम करण्यासाठी तांत्रिक ज्या बाबी होत्या त्या पूर्णपणे चुकीच्या इथं हाताळल्या गेलेल्या दिसतात आणि त्या तांत्रिक बाबीमुळेच 4 जणांचा जीव गेलेला इथं दिसतोय.
हं.
निश्चित कंपनीवर कारवाई करावं अशा प्रकारची मागणी माझी राहील. कंपनीच्या मॅनेजर या कामगारांना न्याय मिळाला पाहिजे. रीतसर आता काय काय इथली स्थानिक यंत्रणा, पोलीस असेल, कामगार औद्योगिक सुरक्षा विभाग असेल, कामगार विभाग असेल, काय करतो बघूया. सरकारकडे याची दाद मागू 100%.
दादा, तुम्ही आता सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली.
बिलकुल करावाच लागतो. सदोष मनुष्यवधाचा सुरुवातीला दाखल करावा लागतो आणि याच्यात जर कोणत्या व्यक्ती दोषी असेल तर नंतर त्याच्यावर गुन्हा दाखल होईल. सुरुवातीला तर एक सदोष मनुष्यवधाचा गुन्हा तर दाखल करावाच लागतो. कोणती घटना असो, असं सगळ्यात आधी असंच होतं.
जखमींसाठी काही मदतीची काही मागणी केली आहे?
<clears throat> करूया, मॅनेजमेंट करेल असं दिसतंय, नाही केलं तर योग्य पद्धतीनं करू, सरकारकडे मागणी करू.